अशी विनंती या औचित्याच्या मुद्द्याने करतो. आणि दुसरा एक फक्त एकच की माजी माजी आमदार माननीय सदा सरवणकर यांनी दोन वर्षापूर्वी साहेब माझ्यावरती बंदूक रोखली होती आणि गोळीबार केला होता, परंतु आज तगायत त्याच्यावरती कुठलीही कारवाई झाली नाही.
एक एकच एकच
आमदारांना स्वरक्षणासाठी रिव्हॉल्वर देत असतात आणि त्याचा दुरुपयोग माझ्यावरती त्यांनी केलेला आहे. साहेब, सन्माननीय सदस्य म्हणून तुम्हाला विनंती करतो, त्यावरती लवकरात लवकर ॲक्शन व्हावी ही तुम्हाला विनंती करतो.
डॉक्टर बाबासाहेब देशमुख.
मुद्दा मांडण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला अंतःकरणपूर्वक आभार मानतो. अध्यक्ष महाराज, मागील सरकारने हिंद केसरी व महाराष्ट्र केसरींच्या मानधनात सहा हजार पासून तेरा हजारापर्यंत वाढ केली, पण मागच्या एप्रिल पासून सात हिंद केसरी आणि वीस महाराष्ट्र केसरीचं मानधन मिळालेलं नाही.
पहिली पहिली वेळ आहे,
तर मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की सात हिंद केसरी आणि वीस महाराष्ट्र केसरीचं मानधन लवकरात लवकर देण्यात यावं.
नवीन आहे.
मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
अभिमन्यू पवार घ्या.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन एकोणीसशे त्र्याण्णव साली झालेल्या प्रलयंकारी भूकंपात औसा विधानसभा मतदारसंघातील किल्लारी व परिसरातील गावातील घरे जमीनदोस्त झाली. किल्लारी गावच्या शिवशेजारी असलेल्या कार्ला व कुमठा या गावातील घरांना मोठ्या प्रमाणावर तडे गेली होती. फक्त जीवितहानी झाली नाही याच एका कारणामुळे गावचे पुनर्वसन तत्कालीन शासनाने केले नाही. त्यानंतर दोन हजार सात मध्ये झालेल्या भूकंपात कार्ला व कुमठा गावातील घरांना मोठ्या प्रमाणात तडे गेले. घरे राहण्यासाठी धोकादायक असल्याचा अहवाल शासन नियुक्त तज्ज्ञ समितीने केला. त्यानुसार कार्ला व कुमठा गावच्या पुनर्वसनाचा प्रस्ताव निधीसह मंजुरीसाठी जिल्हाधिकारी लातूर यांनी शासनास सादर केलेला आहे. सदरील प्रस्तावास मंजुरी देण्याचे आश्वासन दोन हजार वीसच्या तत्कालीन भूकंप पुनर्वसन मंत्र्यांनी विधानसभेत अधिवेशनामध्ये दिलेले आहे, तरी सुद्धा अजून कारवाई होत नाही. अध्यक्ष महोदय, भूकंप पुनर्वसन तसेच ब व क वर्गवारीच्या वांगजी, मसलगा, सारणीसह सर्व गावातील भूकंपामुळे तत्कालीन परिस्थिती परिस्थितीत नागरिकांना भूकंपाच्या भीतीपोटी गावाशेजारी खाजगी जमिनीत तोंडी व शंभर रुपयाच्या बॉन्डद्वारे प्लॉटवर खरेदी करून गायरान गावठाण पक्की घरे बांधली आहेत. सदरील भूकंपग्रस्त भागातील भोगवट्यातील घरे नियमित करण्याबाबत विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या अध्यक्षतेखाली समितीने शासनास शिफारस केली होती.
सुमित वानखडे,
त्याबाबत शासनाने मान्यता दिली नाही. भूकंपग्रस्त भागातील एक मिनिट एक मिनिट त्याबाबत भूकंपग्रस्त एक मिनिट
सुमित वानखडे,
धन्यवाद अध्यक्ष महोदय. धन्यवाद अध्यक्ष महोदय. माझ्या मतदारसंघातील
बरं बोला.
तालुका कारंजा येथील.
भूकंपग्रस्त भागातील एक चालू करूया. भूकंपग्रस्त भागातील पुनर्वसित गावातील रस्ते, नाली आदीसह मूलभूत विकासाचा मोठ्या प्रमाणात अनुशेष आहे.
कधी करू?
भूकंपग्रस्त औसा व उमरगा विधानसभा मतदारसंघातील गावासाठी कोयना भूकंपाच्या धर्तीवर मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केलेली आहे. त्या समितीमध्ये आमचाही समावेश व्हावा ही माझी मागणी आहे. भूकंपग्रस्त गडीबाधित नागरिकांना भूकंपग्रस्त प्रमाणपत्र वितरित करण्याबाबत जिल्हाधिकारी लातूर यांनी सादर केलेल्या प्रस्ताव मांडण्यासाठी शासन स्तरावर अद्याप काही निर्णय झाला नाही. अध्यक्ष महोदय, निलंगा तालुक्यातील हासुरी बुद्रुक, हासुरी खुर्द येथील नागरिकांनी नागरिकांना सुरक्षेसाठी पत्र्याच्या शेड बांधण्यासाठी करण्यासाठी शासनाने मंजुरी निधी उपलब्ध करून दिले नाही.
सभागृहाची वेळ दहा पंचावन्न करण्यात येत आहे. सुमित वानखेडे,
एक सेकंद.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील कारंजा तालुक्यातील सेवगाव लवणे या गावामध्ये एकवीस जुलै या दिवशी अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे सर्व त्या परिसरातील सर्व शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्या गावामध्ये एकंदरीत पाचशे सत्याहत्तर शेतकरी आहेत, परंतु प्रशासनाने फक्त दोनशे चौरे दोनशे चौवेचाळीस खातेदारांचं आणि शेतकऱ्यांचं पंचनामा केले आणि त्यांचेच प्रस्ताव पाठवले. माझा या सर्व गावकऱ्यांचं म्हणणं आहे की त्या गावातील ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, त्यांनी घरी बसून पंचनामे केले आणि उर्वरित जवळपास दोनशे शेतकरी हे नुकसान भरपाईपासून वंचित आहेत. नुकसान भरपाईपासून वंचित ठेवणाऱ्या या सर्व अधिकाऱ्यांवर चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी मी आपल्या माध्यमातून सरकारकडे करतो.
हि हिरामण खोसकर
बद्दल आपला अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये वैतरणा धरणातलं पाणी मुकण्या धरणात टाकून आणि त्या ठिकाणी एक टी एम सी पाणी मराठवाड्यात द्यायचे. त्याच्या मोबदल्यामध्ये शेतकऱ्यांना साडे पंधराशे एकर जागा परत द्यायची. अध्यक्ष महोदय, पंचवीस वर्षापासून ते काम रखडलं होतं, परंतु मी मध्यस्थी करून ते काम आज मार्गी लावलं, ते काम चालू झालेलं आहे. परंतु जोपर्यंत ते शेतकऱ्याच्या नावावरती काम जमीन होत नाही तोपर्यंत ते काम चालू होणार नाही. माझी विनंती आहे का लवकरात लवकर अजितदादांनी ते मध्यस्थी करून ते काम मार्गी लावले, त्याचं शंभर कोटीचं टेंडर पण झाले, अर्ध काम चालू आहे. पण जोपर्यंत काम नावावर जागा होत नाही तोपर्यंत ते काम या ठिकाणी पाणी मुकण्या धरणा पाडून मराठवाड्याला देऊ शकत नाही.
सर, त्यांना घ्या.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात कळमुस्ते धरण साडेपाचशे कोटीचं मंजूर आहे, परंतु निधी नसल्यामुळं ते वळण योजना आहे, त्याला लवकरात लवकर निधी मंजूर करून दिली तर शंभर टक्के ते काम मार्गी लावून ते अध्यक्ष महोदय मला बोलून दिल्याबद्दल आभारी.
राम रामदास मसराम,
अध्यक्ष महोदय, मी रामदास मसराम, आरमोरी विधानसभा क्षेत्र, राज्य औचित्याच्या मुद्द्यावर बोलतो आहे. राज्यात प्रशिक्षणार्थी उमेदवारांना रोजगाराच्या दृष्टीनं कायमस्वरूपी नोकरीवर घेण्याबाबत राज्यात युवकाच्या कौशल्यांना चालना देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली. त्यामध्ये अनेक उमेदवारांनी प्रशिक्षणात सहभाग घेतला व ते काम योग्य पद्धतीने करतही आहेत, परंतु एवढ्या निष्ठेने काम करून सुद्धा त्यांचे विद्यावेतन वेळेवर मिळत नाही आहे. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब व तत्कालीन उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आश्वासन दिलं होतं की त्या प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी नोकरीत किंवा रोजगाराची रोजगार उपलब्ध करून देऊ, परंतु तसे होताना अद्यापही दिसत नाही. तरी त्या प्रशिक्षणार्थ्यांना रोजगाराच्या दृष्टीनं कायमस्वरूपी नोकरीवर घेण्यात यावं अशी मी सभागृहात औचित्याच्या मुद्द्याच्या द्वारे मागणी करतो आहे. माझा दुसरा मुद्दा
बाबाजी खारे. एकच एकच साहेब.
माननीय अध्यक्ष महोदय, पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय काढून एस सी बी सी मधील म्हणजेच मराठा समाजातील मुलांना आठ लाख उत्पन्न मर्यादा काढून त्या ठिकाणी नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र सादर केल्यानंतर सदर समाजातील मुलांना उच्च शिक्षण व व्यावसायिक शिक्षण फ्री करण्यात आले. त्याबद्दल शासनाचे अभिनंदन. परंतु त्याच दिवशी विधानसभा आचारसंहिता लागल्यामुळं घेण्यात आलेले शासन निर्णय निवडणूक आयोगाने स्थगिती दिल्यामुळे सदर समाजातील मुलांना उच्च शिक्षित व व्यावसायिक शिक्षण फी माफी सदर शासन निर्णयानुसार घेता आली नाही.
फास्ट घ्या.
त्यामुळे पुन्हा एकदा सदरचा एस सी बी सी मधील मुलांना नॉन क्रिमिलेयर मधील मुलांना नॉन प्रमाणपत्र सादर करून फी माफीचा शासन निर्णय लागू करण्यात यावा. म्हणजे एस सी बी सी म्हणजेच मराठा समाजातील मुलांनाही शिक्षणाची संधी उपलब्ध होईल व शिक्षण फ्री मिळेल.
सना मलिक.
धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, माझ्या विधानसभा क्षेत्रातील एम पूर्व विभागातील व्हिडिओकॉन अतिथी व एस जी केमिकल वसाहतीमधील जवळपास पंधरा इमारतींच्या विजेचा कनेक्शन दिनांक पंचवीस ग्यारा दोन हजार चोवीस पासून महानगरपालिकेच्या भोगड कारभारामुळे अदानी कंपनीच्या मार्फत कट केले आहे. याबाबत मी स्वतः अदानी कंपनी व महापालि महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांच्या समवेत बैठक घेतली होती. सदर बैठकीमध्ये महानगरपालिकेने आठ दिवसात विजेचे बिल भरणार असल्याचे कबूल केले होते. त्यापैकी पंचवीस पैंतीस लाख बीएमसीने भरलेले आहेत असे समजत, पण चौदा तारखेचा चौदा लाख भरवायचं बाकी आहे. सदरू इमारतीच्या विजेचे कनेक्शन नसल्यामुळे तेथील नागरिक स्थानिक नागरिकांना अनेक समस्यांच्या समोर जावे लागत आहे. सदर प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेत महानगरपालिकेच्या विभाग.
सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. सभागृहाची नियमित बैठक सकाळी अकरा वाजता पुन्हा भरेल.
जय महाराष्ट्र.
कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे माननीय मुख्यमंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम एकशे छत्तीसच्या पोट कलम दोन अन्वये श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ मुंबई यांचा सन दोन हजार बावीस तेवीसचा या वर्षाचा वार्षिक अहवाल, तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर यांचा सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षाचा एकोणीसावा वार्षिक अहवाल, तसेच गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली यांचा सन दोन हजार बावीस तेवीसचा या वर्षाचा वार्षिक अहवाल, तसेच doctor Homi Bhabha state university Mumbai यांचा सन दोन हजार एकोणीस वीस ते सन दोन हजार तेवीस ते चोवीस या वर्षांचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय रामटेक अधिनियम एकोणीसशे सत्त्याण्णव मधील कलम त्र्याऐंशी दोन अन्वये कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय यांचा सन दोन हजार एकवीस दोन हजार बावीस व सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या वर्षाचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय विद्यापीठ अधिनियम एकोणीसशे सत्त्याण्णवच्या कलम ब्याऐंशीच्या पोट कलम दोन अन्वये तसेच कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय रामटेक यांचे सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचे वार्षिक लेखे सभागृहासमोर ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ च्या नाशिक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या कलम अठ्ठावीसच्या पोट कलम तीन अन्वये तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक यांचा सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचा चौतीसावा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र विना अनुदानित खाजगी व्यावसायिक शैक्षणिक संस्था प्रवेश व शुल्क यांचे विनिमय विनियमन अधिनियम दोन हजार पंधराच्या अठरा व एकोणीस अन्वये शु तसेच शुल्क नियामक प्राधिकरण यांचा सन दोन हजार सतरा अठरा ते सन दोन हजार वीस एकवीस या वर्षाचे वार्षिक अहवाल व लेखापरीक्षण अहवाल सभागृहासमोर ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास अधिनियम एकोणीसशे शहात्तरच्या कलम एकोणचाळीसच्या पोट कलम चार अन्वये महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण मुंबई यांचा सन दोन हजार एकवीस बावीसचा या वर्षाचा वार्षिक लेखा आणि स्वतंत्र लेखा परीक्षण अहवाल सभागृहासमोर ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग अधिनियम दोन हजार पाचच्या कलम पंधरा अन्वये महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग यांचा सन दोन हजार तेवीस चोवीसचा या वर्षाचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन व पुनर्विकास अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरच्या कलम तीन पीच्या पोटकलम चार अन्वये झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण बृहन्मुंबई यांचा सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षाचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो.
वार्षिक लेखा अहवाल आणि स्वतंत्र लेखा परीक्षण अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर वार्षिक लेखा अहवाल आणि स्वतंत्र लेखा परीक्षण अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र राज्य कोषीय उत्तरदायित्व अर्थसंकल्पीय व्यवस्थापन अधिनियम अधिनियम दोन हजार पाचच्या कलम सहाचा एक नुसार सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्प संदर्भात जमा व खर्चाच्या अर्ध वार्षिक आढाव्याचे निष्कर्ष दर्शवणारे विवरणपत्र सभागृहाच्या पटलावर ठेवित आहे.
विवरणपत्र सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आले.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांचे एक सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचा विनियोजन लेखा अहवाल आणि दोन सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचा वित्तीय लेखा अहवाल खंड एक व खंड दोन तसेच तीन महाराष्ट्रातील सार्वजनिक आरोग्य पायाभूत सुविधा आणि आरोग्य सेवांचे व्यवस्थापन यावरील संपादनमुख लेखापरीक्षा अहवाल सभागृहासमोर ठेवतो.
लेखापरीक्षा अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले.
आज आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचनांना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. चला
विधेयक घ्यायचं कोण आहे?
विधेयक घ्या.
पुरस पुरस्थापनार्थ विचार, खंडशः विचार व संमत करणे सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक छत्तीस महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ.
ते काल झाले ना.
ते नंतर
महोदय, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक छत्तीस महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. ह्या या विधेयकामध्ये विधी महाविद्यालय जे संभाजीनगरचं आहे त्याला पूर्वी विधी महाविद्यालय औरंगाबाद म्हटलं होतं, विधी महाविद्यालय छत्रपती संभाजी महाराज, एवढंच एवढंच. हां
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक छत्तीस महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक छत्तीस महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे का? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीस हे विधानसभा विधेयक क्रमांक छत्तीस महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडतो.
सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक छत्तीस महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात आले.
महोदय, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक छत्तीस महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
नाही, पण ह्याचं आत्ता त्यांनी मांडलं, त्यांनी आत्ता आत्ता पहिली त्यांनी मांडलं बिल, आता विचारात लगेच घेतात. ते कंडोनेशन दिलंय का? कुठे दिलंय? काय तुम्ही? प्रस्ताव असा आहे, हो तेच करतो. प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक छत्तीस महाराष्ट्र राष्ट्रीय महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक छत्तीस महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घेण्यात यावे. काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड दोन, खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे.
खंड दोन खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले.
महोदय, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक छत्तीस महाराष्ट्र राष्ट्रीय विधी राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक छत्तीस महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे. प्रश्न असा आहे की दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक छत्तीस महाराष्ट्र रा, महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे, होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे. विधेयक संमत झाले, एकमताने संमत झाले. प्रस्ताव सुरू करा. अंतिम अंतिम
सन्माननीय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा अधिनियम दोनशे ब्याण्णव हा विरोधी पक्षाच्या वतीनं जो अंतिम आठवडा प्रस्ताव या ठिकाणी मांडला जातो त्याच्यावर मी माझे विचार व्यक्त करण्याकरता उभा आहे आणि त्याचबरोबर सत्ताधारी पक्षाच्या वतीनं नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये देखील प्रस्ताव जो मांडला गेलेला आहे, मला असं वाटतं की हे दोन्ही प्रस्तावावर आपण आता एकत्रित चर्चा करतोय, नाही एकाच प्रस्तावावर? मग सत्ताधारी पक्षाचा प्रस्ताव लॅप्स झाला. मला हेच रेकॉर्डवर मुद्दामून अध्यक्ष महोदय आणायचं होतं.
विरोधी पक्षाच्या प्रस्तावाला मी प्राधान्य दिलेलं आहे.
ये धन्यवाद धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, हे अधिवेशन विदर्भामध्ये होतंय, म्हणजे आपल्या राज्याच्या उपराजधानीमध्ये नागपूरमध्ये होतंय. सर्वसाधारणपणे नागपूर कराराप्रमाणे वर्षातलं एक तीन अधिवेशनापैकी एक अधिवेशन आपण नागपूरला घ्यायचं मान्य केलेलं आहे आणि त्याप्रमाणे हे अधिवेशन या ठिकाणी होतंय. साधारणपणे आज हे विदर्भामध्ये अधिवेशन घेण्याच्या पाठीमागची धारणा, भूमिका आणि वैदर्भीय जनतेची अपेक्षा अशी असते की विदर्भामध्ये अधिवेशन झाल्यानंतर साधारणपणे विदर्भातला जो कास्तकार आहे, शेतकरी आहे, विदर्भातली जी जनता आहे त्यांच्या प्रश्नाला वाचा फुटली जावी, त्यांच्या विकासाच्या दृष्टीनं या ठिकाणी अधिक प्राधान्याने चर्चा व्हावी, त्यांना जो काय आपल्यावर सातत्यानं अन्याय होतो असं वाटतं, आपला बॅकलॉग अजून आहे असं वाटतं,
तीन वाजेपर्यंत
तो बॅकलॉग कमी किती झाला, तो बॅकलॉग भरून निघाला की नाही निघाला, इंडेक्स प्रमाणे विद्यमान इंडेक्स हा राज्य, जिल्हा, तालुका याच्यावर किती प्रमाणामध्ये आला याचं कधीतरी मूल्यमापन या सभागृहाच्या माध्यमातून व्हावं आणि विदर्भाच्या जनतेमध्ये अशा पद्धतीचा विश्वास निर्माण व्हावा की आम्ही तुम्हाला सरकार म्हणून न्याय देतो आहोत, आम्ही तुम्हाला दुर्लक्षित करत नाही आहोत, आम्हाला आम्ही तुमचे अधिकाधिक प्रश्न प्राधान्यानं सोडवण्याचा प्रयत्न करतो आहोत. अशा प्रकारचा एक संदेश या सभागृहाच्या माध्यमातून विदर्भाच्या जनतेमध्ये आणि पर्यायानं महाराष्ट्रामध्ये जाणं अपेक्षित असतं आणि म्हणून हे विदर्भामध्ये अधिवेशन आपण वर्षातून एक घेतो. अध्यक्ष महोदय, आपण देखील याच भागातले विदर्भातले जात, बुलढाणा विदर्भामध्ये येतं ना, विदर्भातले जात अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आपण फक्त आता आम्ही बोलल्यानंतर काही माझे सन्मान्य सदस्य कदाचित, मी काय कोणावर आक्षेप घेत नाही, माझ्या भाषणामध्ये अडथळे आणतील, ते मला रोखण्याचा प्रयत्न करतील, परंतु इथं आपण आपल्या मनाला एक प्रश्न विचारला पाहिजे. आमचे मित्र आकाशजी फुंडकर मंत्री झाल्यानंतर भेटतील असं वाटलं होतं, कारण भाऊसाहेब फुंडकर आणि आमचे संबंध त्यांना माहीत आहेत, ते नेहमी भेटतात, पण जरा मंत्री झाल्यामुळे भलतेच खुश आहेत. असो, तुमच्या तुमच्या खुशीमध्ये मी समाधानी आहे. आ? <laughs> नाही, आनंद आहे मला, मनापासून आनंद आहे. अर्थात त्यांना सुद्धा ते थोडं स्वप्नच पडल्यासारखं आहे खरं सांगायला गेलं तर, मी आणि मंत्रिमंडळामध्ये आणि तो डायरेक्ट कॅबिनेट, पण हरकत नाही, वडिलांची पूर्वपुण्याई तुमच्या वाट्याला आली याचा आम्हाला आनंदच आहे, नक्की नक्की आनंद आहे. आणि म्हणून हे विदर्भामध्ये अधिवेशन झालं असताना अध्यक्ष महोदय, या अधिवेशनाच्या माध्यमातून मी ज्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या आणि विशेष करून विदर्भातल्या जनतेच्या ज्या अपेक्षा व्यक्त केल्या, या अपेक्षांना आपण न्याय देऊ शकलो का अध्यक्ष महोदय? आज सहावा दिवस अधिवेशनाचा आहे. माझ्या माहितीप्रमाणे मी पहिल्या मिनिटापासून हजर आहे. सहाव्या दिवसामध्ये सभागृहामधला एकही मिनिट वेळ हा विरोधी पक्षांनी सभागृह बंद पाडून वाया घालवला नाही, वाया घालवला नाही. पण या सहा दिवसाच्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आम्ही विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या अडचणींबद्दल किती चर्चा केली, विदर्भामध्ये येऊ घातलेल्या उद्योगधंद्याबद्दल आम्ही किती चर्चा केली, आम्ही कायदा आणि सुव्यवस्था याबद्दल किती चर्चा केली, आम्ही संत्रा असेल, त्या ठिकाणी कापूस असेल, सोयाबीन असेल, कांदा असेल, कोकणातला आंबा असेल किंवा काजू असेल, जो शेतकऱ्यांच्या जीवना मरणाचा प्रश्न आहे, मासेमारी असेल, याच्यावर आम्ही जरी विदर्भात असलं तरी सुद्धा आम्हाला आमचे विषय मांडायलाच पाहिजेत आणि म्हणून याच्यावर आम्ही किती चर्चा केली. अध्यक्ष महोदय, ह्याचं जर आपण उत्तर विचारलं तर काहीही चर्चा नाही. आज राज्यामध्ये बेचाळीस मंत्री आहेत, बेचाळीस अध्यक्ष महोदय, बेचाळीस मंत्री, अधिवेशन सोळा तारखेला सुरू झालं, पंधरा एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली. दादा, घटनात्मक दृष्ट्या फक्त आज राज्यामध्ये एकच मंत्री आहेत, राज्याचे मुख्यमंत्री फक्त मंत्री आहेत. तुम्ही सगळे मंत्री हे बिनकामाचे मंत्री आहात आणि बिनकामाचे मंत्री म्हणून संपूर्ण देशामध्ये तुमच्या या विक्रमाची नोंद झाली, त्याबद्दल मी तुमचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. बिनखाताचे दादा, सॉरी, कामाचे नाही, तुम्ही कामाचेच आहात. बांधकाम खातं आलं तर कोकणाचं नक्की भलं कराल, पुन्हा विचार करा तुम्ही, कारण त्यावेळेला तुम्ही खूप मदत केली आहे. मी केली ती मी सभागृहात समोर पटलावर सांगतो, कधीही मी लपवून ठेवत नाही, जे आहे ते आहे. आणि म्हणून तुम्ही बिन खात्याचे मंत्री, पण जाऊ द्या, मनातल्या मनात बाकी सरकारी सोयी सुविधा तुम्हाला मिळत आहेत, त्यामुळे तुम्ही खुश आहात, याच्या तुमच्या आनंदामध्ये आम्ही आहोत. पण जनतेच्या पदरात काय पडलं हा प्रश्न तुम्ही विचारा. अध्यक्ष महोदय, हे सरकार सत्तेवर आल्यापासून म्हणजे मागच्या वेळेला आणि आता एक जुलै दोन हजार बावीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस पर्यंत या विदर्भामध्ये पंधराशे पाच लोकांनी आत्महत्या केल्या. अध्यक्ष महोदय, एक जानेवारी दोन हजार तेवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस दोन हजार नऊशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. अध्यक्ष महोदय, एक जानेवारी दोन हजार चोवीस ते कालच्या तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत दोन हजार तीनशे पस्तीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. याचा अर्थ जवळजवळ सात हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. सात हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. ह्या आत्महत्येचं प्रमाण किंवा आत्महत्येचा प्रकार किंवा आत्महत्या होण्याचा केवळ हे सरकारच्याच कारकिर्दीत झाला अशा पद्धतीचा मी आरोप करणार नाही, अजिबात करणार नाही. परंतु सरकार म्हणून ज्या वेळेला आपण सत्तेवर येतो त्यावेळेला आपण महाराष्ट्र